आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
आज नामांतर आंदोलनाला आज तीस वर्ष झालेली आहेत. मराठवाडा विद्यापीठाला नाव बाबासाहेबांचं मिळालं. मुद्दा असा आहे की तीस वर्षामध्ये नेमका काय बदल झाला, तर जात मानसिकता जी आहे ती अजूनपर्यंत बदललेली नाही. बाबासाहेबांच्या बाबतीत असेल किंवा एकूण आंबेडकरी समाजाच्या बाबतीमध्ये असेल. आज आपण शहीदांचं स्मरण करतो, नामांतर आंदोलन आंदोलनाचं स्मरण करतो, दलित पॅन्थरचं स्मरण करतो. तो एक मोठा संघर्ष होऊन गेलेला आहे आणि तो सन्मानाचा संघर्ष होता, अस्मितेचा संघर्ष होता. त्या संघर्षासाठी आणि त्या लढ्यासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अनेक लोकांनी आपल्या घरादाराची राखरांगोळी केली. कार्यकर्त्यांनी समाजाला पुढे ठेवून जो लढा दिलेला आहे तो लढा कायम निष्ठेने तो लढलेला आहे. आणि आज आपण बघतो की आज हा पूर्णेमध्ये जो कार्यक्रम होत आहे, मराठवाड्यामध्ये खूप कमी ठिकाणी असा कार्यक्रम होतो, त्यातलेच एक पूर्णेमध्ये होत आहे. लोक आंदोलनं विसरून जात आहेत, तर असं होता कामा नये. हा इतिहास आहे, इतिहासाला विसरून जमणार नाही. काही लोकांच्या माध्यमातून नामांतर आंदोलनाला गालबोट लावल्या चाललंय, पण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही उजाळा देण्याचं काम करत आहोत. आणि उत्तमदादा खंदारे आणि त्यांच्या संपूर्ण तथागत मित्रमंडळाच्या वतीनं जो कार्यक्रम झालेला आहे तो अत्यंत चांगला कार्यक्रम आहे. इतिहासाला उजाळा देणारा आहे, नामांतर लढ्याला उजाळा देणारा आहे, शहीदांच्या कर्तृत्वाला उजाळा देणारा आहे, सगळ्या पॅन्थरच्या लढाऊ कार्यकर्त्यांना, नेत्यांना त्या संघर्षाला उजाळा देणारा हा आजचा कार्यक्रम ठरलेला आहे असं मी मानतो. त्याबद्दल या टीमचं मी परत एकदा धन्यवाद.
उत्तम खंदारे यांनी नामांतराच्या निमित्ताने नामविस्तार दिनाचा हा सोहळा गेली वी बावीस वर्ष ते घेत आहेत. त्यांचं या बाबतीमध्ये मी कौतुक करतो. एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता कसा असावा, त्याच्या भावना काय असाव्यात, त्याने काय काम केलं पाहिजे, मला असं वाटतं की आजच्या तरुण पिढीने उत्तम खंदारे यांच्याकडे पाहावं आणि त्याप्रमाणे कार्यक्रमाच्या अंगाने त्यांच्याकडं लक्ष द्यावं आणि पुढं ही चळवळ कशी नेता येईल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. नामांतराचा लढा हा जाती व्यवस्थेच्या विरोधामधला लढा होता. नामांतराचा लढा हा एकंदरीत स्वातंत्र्याचा लढा होता. नामांतराचा लढा हा मानवमुक्तीचा लढा होता. नामांतराचा लढा हा सर्व जाती धर्मामध्ये असणारे जे अस्पृश्य आहेत आणि स्त्रिया आहेत यांच्या विरोधामध्ये मनुस्मृतीचे जे काही कायदे आहेत आणि मनुस्मृतीने जे लादलेले अन्याय आहेत त्याच्या विरोधामधला हा लढा होता. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की सवर्णांनी त्या काळामध्ये, नामांतराच्या काळामध्ये महार शिकतायत, पुढं जात आहेत, अस्पृश्य शिकतायत, पुढं जात आहेत, आमचं ते ऐकत नाहीत, ह्याचा ह्याचा जो इगो होता, ह्या ह्या या बाबतीमध्ये त्यांची त्यांच्या मनाला लागलेली ठेस होती, त्यातून नामांतराचा नामांतराच्या निमित्तानं त्यांनी आंदोलन उभं केलं आणि मराठवाड्यातल्या अनेक अनेक घरांची राख रांगोळी केली, अनेक लोकांना उद्ध्वस्त केलं. मी या निमित्तानं हे सांगेल की त्या काळामध्ये या लढ्यामध्ये असणारे जे शहीद झाले, लढता लढता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतरासाठी आपला जीव दिला, अशा सर्व शहीदांना या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि अपेक्षा करतो मी की हा दिवस आणि तो लढा दलित पॅन्थरचा वाया जाणार नाही. तरुण पिढी नक्की त्या लोकांची शहीदी आणि त्यांनी दिलेला लढा याच्यापासून धडे घेईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढं आणि पुढं नेण्याचा ते प्रयत्न करील. हाच संदेश मला असं वाटतं की या लढ्याच्या निमित्तानं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा लोकांपर्यंत जावा. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना सर्वप्रथम माझा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा शहर म्हणजे एक अशी आगळी वेगळी ओळख आहे, कारण आंबेडकर चळवळीच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये कुठं काही जर घडत असेल तर सगळ्यात पहिली ठिणगी ही पूर्णा येथील आंबेडकर प्रेमी, भीमप्रेमी, संविधान प्रेमी सर्व नागरिक पुढे येऊन हे अतिशय ताकदीनं त्या गोष्टीचा विरोध करतात आणि प्रतिकार सर्वप्रथम करतात. जसं अमित शहानं जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर कुठल्याही भीमसैनिकाची हिंमत होत नव्हती काही करण्याची, पण सर्वप्रथम पूर्णा येथील भीमसैनिकांचं मी अभिनंदन करेन की खरोखरच आपण नामांतराच्या लढ्यामध्ये जे लढवय्ये योद्धे पूर्णामधून घडलेले आहेत, या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील माझे मार्गदर्शक आंबेडकरवादी नेते सन्माननीय प्रकाश दादा कांबळे उपस्थित आहेत, ज्यांनी नामांतराच्या काळामध्ये दलित पॅन्थरचं जिल्हाध्यक्षपद भूषवलेलं आहे. ते जिल्हा नाम नामांतरचा जो पिरियड आहे, नामविस्तारचा जो कार्यक्रम आहे, दलित पॅन्थरची चळवळ आहे, ही चळवळ ऐकून माझ्यासारखे हजारो लाखो भीमसैनिक आंबेडकर चळवळीमध्ये पूर्ण वेळ काम करण्यासाठी तयार झालेले आहेत. नेहमी मला प्रकाश दादा म्हणतात की आंबेडकर चळवळीत काम करायचं असेल तर कुठल्याही प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये पांढरे कपडे घालून कोणी आंबेडकरी चळवळीचा नेता होत नाही. जर आपल्याला आंबेडकर चळवळीचं नेतृत्व करायचं असेल तर आपल्याला आंबेडकरी संघटना, पक्ष यामध्येच काम करायला पाहिजे. हा खूप मोठा संदेश मी आदरणीय प्रकाश दादा कांबळे यांच्याकडून घेतलेला आहे. आणि पूर्ण येथे कार्यक्रमाला यायला मला उशीर झाला का परभणीमध्ये जे आंदोलन चालू आहे जे आज तीस वर्ष झाले आपण नामांतराच्या लढ्याला आठवण करतो आणि आज तिसवा दिवस आहे परभणीमध्ये धरणे आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेला. त्याच्यानंतर आंबेडकर चळवळीचे मुलुख मैदानी तोप लोकनेते विजय वाकोडे साहेब हे सुद्धा शहीद झाले. त्यांना न्याय मागण्यासाठी आजही आपल्याला संघर्ष करावा लागत आहे. तिसवा दिवस आहे. आम्ही रोज सकाळी अकरा ते चार परभणीमध्ये लोकनेते विजय वाकोडे मैदान, शिवाजी महाराजांच्या पुतळ्या चरणी, रेल्वे स्टेशन रोड येथे रोज आम्ही आंदोलन करत आहोत आणि आज सुद्धा आपल्याला न्याय मागण्यासाठी ही अवस्था आहे. तर मला आपल्या सर्व भीमसैनिकांना विनंती आहे, प्रकाश दादा कांबळे आहेत या ठिकाणी, आंबेडकर चळवळीतील माझे नेते राहुल दादा प्रधान आहेत, उत्तमदादा खंदारे आहेत, धम्मदीप भाऊ आहेत, सगळे आहेत, विलास भाऊ आहेत, कैलास भाऊ आहेत. सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण प्रकाश दादा कांबळे यांच्याकडून खरोखर त्यांनी बोललेला प्रत्येक शब्द या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील भीमसैनिकासाठी एक प्रेरणा आहे आणि तीच प्रेरणा मी आज पूर्ण यातून या कार्यक्रमातून घेऊन जात आहे. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
तथागत मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी नामविस्तार दिनाचा कार्यक्रम या पूर्णा शहरामध्ये घेतला जातो. या पूर्णा शहरामध्ये नामांतरामध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना म्हणून तथागत मित्रमंडळ दरवर्षी त्यांचा सन्मान करत असतो. तसेच काल परवा जी परभणीमध्ये घटना घडली, संविधानाच्या जो तोडफोड करण्यात आली, त्या आंदोलनामध्ये जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी या हे त्या आंदोलनामध्ये मारले गेले. तसेच परभणीचे लोकनेते आमचे नेते विजयरावजी वाकोडे साहेब यांचाही त्या दरम्यानमध्ये मृत्यू झालेला आहे. आणि हे आंबेडकरी चळवळीचे जे ज्याला आपण ढाण्यावाघ म्हणतो, त्यामुळं त्या आंबेडकरी चळवळीमध्ये नक्कीच पोकळी पडलेली आहे. आणि या यांना स्मरण करण्यासाठी आज त्यांना त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. मी याच्यानंतरही असेच उपक्रम तथागत मित्र मंडळाच्या माध्यमातून या पूर्ण शहरामध्ये राबवण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.